नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापूर्वक स्वागत आहे. आज तुम्हाला एक स्वीट डिश दाखवणार आहे. तर हे कोहळ आहे, त्यालाच आपण pumpkin म्हणतो. तर ते कसं कापायचं, तर हे आधी सगळं काढून घ्यायचं वरचं आणि हे असं छिलून घ्यायचं. आणि हे छिलल्यानंतर हिरवं आहे ना याचं हे, तर याच्या खालचं पण हे जे हिरवं दिसत आहे हे पण थोडं शिलून घ्यायचं. हे पूर्ण काढून झालं तर हे हिरवं पण थोडं काढून घ्यायचं, म्हणजे ते मग गुरशेल चांगलं बनतं. तर हे गुरशेल, गुरशेल आहेत हां.
त्या स्वीट डिशचं नाव गुरशेल आहे का?
तर हे मी उकळून घेतलेलं आहे. हे कसं उकळायचं, तर मागे मी कोहळ्याच्या बोंडाची रेसिपी टाकली होती, त्यात दाखवलं आहे की कसे उकळायचे आहे. तुम्ही कुकरमध्ये उकळू शकता किंवा गॅसवर असं पाण्यामध्ये ठेवून असं उकळू शकता, पूर्ण शिजेपर्यंत असं गॅसवर ठेवून शिजवू शकता. तर आता याला याच्याने किंवा आपल्याकडे रवी असली तर रवीने करता येते. हे आता याच्याने आपण आणि थंड झाल्यावर करायचं, गरम नाही. हे बघा, असं फोडून घ्यायचं पूर्णपणे.
अच्छा, अशा प्रकारे आता स्मॅश करून घ्यायचं ना पूर्ण?
हां, असं पूर्ण झालं तर मग याच्यात थोडं दूध टाकायचं.
म्हणजे मऊ छान शिजायला पाहिजे.
हां हां, मऊ शिजायला पाहिजे छान, असं कडक नको राहायला.
म्हणून बारीक बारीक पीसेस करून त्याचं
बारीक केले की लवकर छान शिजतं, मोठं केलं तर जरा थोडंसं वेळ लागतो.
शिजवायचं.
तर आता यामध्ये आपण दूध टाकून घेऊ. हे बघा, पुन्हा घट्ट दिसत आहे, थोडं पातळ करावं लागतं, तर पुन्हा थोडं दूध टाकायचं. खूप घट्ट पण नको, खूप पातळ पण नको आहे. असं ठीक आहे. आता आपल्याला हे पातळ केल्यानंतर असं वाटलं की कुठे दिसत आहे तर पुन्हा एक दोन असं करून घ्यायचं.
अच्छा, लम्स आले कुठे?
हां, असं वाटलं तर करून घ्यायचं असं एक. हे झालं की यात साखर टाकायची. हे बघा, साखर टाकल्याने पण थोडं पाणी सुटतं पुन्हा.
छान मिक्स झालंय.
हां, हे आता छान मिक्स झालेलं आहे ना, यामध्ये साखर टाकायची. आपल्याला जास्त गोड पाहिजे जास्त टाकायची, कमी गोड पाहिजे असेल तर कमी टाकायची. आणि साखर वेळेपर्यंत फिरवून घ्यायचं आणि यात तुम्ही विलायची टाकायची थोडी, एक दोन विलायचीचा बुडका टाकायचा याच्यामध्ये.
अच्छा, आता याला गरम वगैरे नाही करायचं?
नाही, आता नाही गरम करायचं.
अरे वा, हे तर कोहळ्याचं गुरशेल अगदी झटपट होणार आहे.
गुरशेल. यात थोडं टेस्ट येण्याकरता मीठ टाकायचं.
टेस्टनुसार मीठ टाकायचं.
म्हणजे स्वीट डिश खायची काही क्रेविंग होत असेल तर हे अशा प्रकारे आपण पटकन बनवून खाऊ शकतो.
हे एका 5 मिनिटात बनवून खाऊ शकता. फक्त कोहळ शिजवल्यानंतर ते थंड होऊ द्यायचं. आपल्याला दूध टाकायचं ते खराब नाही झालं पाहिजे म्हणून.
अच्छा, झालेलं आहे आपलं तयार.
ते अशा प्रकारे हे गुरशल तयार झालेलं आहे. आम्ही याला गुरशल म्हणत असते, पण तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये तुम्ही कळवा. आणि अशाच प्रकारे खात राहा, आनंदी राहा. आणि माझ्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल याची. नमस्कार, धन्यवाद.